नमस्कार. इयत्ता 11वी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस ही सध्या सुरू आहे. या प्रोसेसमध्ये अनेक अडचणी निर्माण झाल्या. त्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आला की इन हाऊस कोटाच्या बाबतीमध्ये. इन हाऊस कोटाची एक अट अशी होती की ज्या संस्थेचं एखादं कनिष्ठ महाविद्यालय किंवा ज्युनियर कॉलेज, जिथं 11वी 12वीचे वर्ग चालत आहेत, त्याच कॅम्पसमध्ये जर सेकंडरी स्कूल म्हणजे दहावीपर्यंतचा वर्ग असेल तर तिथल्या विद्यार्थ्यांना त्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेताना 10% कोटा हा रिझर्व्ह ठेवलेला होता. परंतु काही पालकांनी, विद्यार्थ्यांनी शासन दरबारी समस्या मांडल्यानंतर त्याच्यावर मार्ग काढला. परंतु अडचण अशी निर्माण झाली की त्यावेळेस महाविद्यालयानं रजिस्ट्रेशन करत असताना त्यांच्या प्रिमायसेसमध्ये जी काही सेकंडरी स्कूल्स असणार आहेत त्यांचेच UDISE number तिथं लिहिले गेले आणि मला वाटतंय त्यामुळं पुन्हा हा नियम बदलल्यानंतर ज्यावेळी विद्यार्थी रजिस्ट्रेशन करायला लागला, दुसरा पार्ट विशेषतः त्या फॉर्मचा, तिथं त्याला ते महाविद्यालयच दिसेनात, तिथं अडचणी येऊ लागल्या आणि त्यामुळं एक नवीन नोटिफिकेशन हे शासनाकडून कालपासून दाखवण्यात आली, पुन्हा ती बदलण्यामध्ये आली. ती नेमकी काय आहे हे आपण बघूया. तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या की यावर्षी एकूण दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे 14,55,477 आणि या घडीला 11वी Online ॲडमिशन प्रोसेसमध्ये जवळजवळ 11,91,526 विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष रजिस्ट्रेशन केल्याची नोंद इथं आपल्याला दिसते. म्हणजे जवळजवळ 2,63,951 विद्यार्थी या घडीला रजिस्ट्रेशन करायचे राहिलेले आहेत. मग आता इथं अडचणी काय येणारे आहेत ते आपण बघूया. आता तुम्ही माहिती करून घ्यायचं असेल तर गुगल ओपन करा. त्या गुगलवर mahafygcadmission.in असं टाकलं आणि इथं जर क्लिक केलं आपण तर तुमच्या लक्षामध्ये येईल की इथं वेबसाईट ओपन होते पा आणि इथं काय दिसतंय पा, हे वाचा. College upgradation are going on as per now government rule. Hence preference selections, cap and quota will be available at 2 PM on 4th June 2025. म्हणजे इथं त्यांनी म्हटलेलं आहे की आज दुपारपर्यंत, दुपारी 2 वाजेपर्यंत तुम्हाला एक कॉलेजचं अपग्रेडेशन हे झालेलं पाहायला मिळेल असं त्यांनी नोटिफिकेशन दिलेलं आहे, अनाउन्समेंट त्यांनी केलेली आहे.
पण असं असलं तरी त्यांनी म्हटलंय की deadline has been extended up to 5th June 2025 2 PM for student registration and preference form. म्हणजे मराठीमध्ये त्यांनी दिलंय की नवीन सरकारी नियमानुसार महाविद्यालयीन अपग्रेडेशन सुरू आहेत, त्यामुळे पसंती, निवडी, कॅप आणि कोटा 4/6/2025 रोजी दुपारी 2 वाजता उपलब्ध होईल. विद्यार्थी नोंदणी आणि पसंती अर्ज भरण्याची अंतिम तारीख 5 जून 2025 दुपारी 2 वाजेपर्यंत वाढविण्यात आली आहे. हे बदल झालेला आहे. पण आता प्रत्यक्ष मी आकडेवारी सांगितली की 2,63,951 विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहिलं आहे, हे एकीकडं आहे आणि दुसरीकडं कॉलेजचं अपग्रेडेशन, इनहाऊस कोटा जो आहे त्या नियमावलीमध्ये काय बदल झालेला आहे, अल्पसंख्याकच्या बाबतीमध्ये काय बदल झाले, अल्पसंख्याक कोटाच्या बाबतीमध्ये, तर हे कॉलेजचं अपग्रेडेशन चालू आहे आणि ते आज दुपारी 2, सकाळी म्हटलं होतं 11 वाजेपर्यंत होईल, पण ते झालं नाही. आता दुपारी 2चं टायमिंग दिलं आहे. 2 वाजेपर्यंत होईल का नाही याची खात्री आपण देऊ शकत नाही. त्यामुळं विद्यार्थ्यांना फॉर्म 2 भरताना अनेक अडचणी येत आहेत. कमेंट बॉक्समध्ये मुलं जे सांगतायत त्या अडचणी आहेत. प्रत्यक्ष ही वेबसाईट ओपन केल्यावर तुमच्याही लक्षामध्ये येईल की अडचणी ह्या निश्चित आहेत. तर इथं कॉलेजचं जोपर्यंत अपग्रेडेशन होत नाही, म्हणजे त्या त्या संस्थांची जी काही स्कूल्स असणार आहे, सेकंडरी स्कूल, त्यांचे UDISE number हे तिथं भरावे लागतील कदाचित आणि ते भरले तरच त्या विद्यार्थ्यांना जे काय नवीन नियमावली आलेली आहे इनहाऊस कोटाच्या बाबतीमध्ये तिथं ते स्कूल दिसतील आणि कॉलेज दिसतील विशेषतः त्या संस्थेची, तर तिथं तो पसंती अर्ज तुम्ही प्रेफरन्सच्या फॉर्ममध्ये भरू शकता. त्यामुळं अडचणी आहेत, मार्ग काढत आहेत, विद्यार्थ्यांच्यावर दडपण आहे, पालकांच्यावर दडपण आहे, गव्हर्नमेंट पण विचार सतत करत आहे, मार्ग काढत आहे. हे जरी खरं असलं तरी माझ्या माहितीप्रमाणे जर 2,63,951 विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहिलं असेल तर कदाचित आणखीन मुदत शासनाला वाढवावी लागेल. म्हणजे एकूणच 5 तारखेला जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिक्लेअर करायचं त्यांच्या विचाराधीन होतं किंवा त्याच्या प्रोग्राममध्ये होतं, ते कदाचित बदलावं लागेल. कारण उद्या 2 वाजेपर्यंत म्हणजे 24 तासामध्ये साधारणतः मला नाही वाटत की हे सगळं पूर्ण होईल रजिस्ट्रेशन. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, अपेक्षा करूया की आणखीन काही दिवस वाढवावेत, म्हणजे हा गोंधळ निश्चित कमी होईल. ही माहिती आपणाला जशी कळाली तशी आपण आपल्या परिसरामध्ये जे विद्यार्थी या 11वी प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेत आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करावा, तेवढंच सामाजिक काम आपल्या हातून होईल. धन्यवाद.